नमस्कार मित्रांनो, मी tejashree ketkar seven rounds इन्फोटेनमेंटच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. लग्न उशिरा ठरण्याची अनेक कारणे आहेत. काही कारणे आपल्याला पटतात, काही कारणे ही काही ठोस कारणे आहेत, म्हणजे अपेक्षा किंवा मानसिकदृष्ट्या तयार नसणे अशी काही ठोस कारणं असू शकतात. पण काही कारणं अशी आहेत की जी आपल्याला रिअलाइजच होत नाही की ही लग्न उशिरा ठरण्याची प्रमुख कारणं असू शकतात. तर हो, लग्न उशिरा ठरण्याची जी कारणे आहेत त्या संदर्भातील व्हिडिओज आम्ही आमच्या यूट्यूब चॅनल सेवन राऊंड्स इन्फोटेनमेंटवर पब्लिश केलेले आहेत. जर ते तुम्ही पाहिलेले नसतील तर त्याच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंक्स क्लिक करा आणि व्हिडिओ जरूर पहा. आपल्या प्रतिक्रियाही नोंदवायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये लग्न उशिरा ठरण्याचे असेच एक कारण आपण पाहणार आहोत. कदाचित हे कारण लग्न उशिरा ठरण्यासाठी महत्त्वाचे असू शकेल का असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडेल. पण मित्रांनो, जर नीट विचार केलात तर हे कारण लग्न उशिरा ठरण्याचे महत्त्वाचे कारणही ठरू शकते. ते कारण आहे नकार पचवण्याची भीती. आपल्या प्रत्येकालाच नकार आवडत नाही, प्रत्येकालाच होकार हवा असतो. आपण कुठलंही काम करू, आपण कुठलीही गोष्ट एखाद्या व्यक्तीला सांगू तर आपल्याला हवं असतं की आपल्या ह्या गोष्टी ॲक्सेप्ट केल्या जाव्यात, आपल्याला ॲक्सेप्ट केलं जावं, आपले विचार हे समोरच्याने समजून घ्यावे आणि आपण म्हणू तसंच व्हावं. आणि आपल्याला समोरच्या व्यक्तींकडून कधी नकार ऐकायला आवडत नाही. बऱ्याच जणांना हा नकार ऐकण्याची सवयही नसते. आणि जर मी एखाद्या स्थळाला अप्रोच केलं किंवा एखाद्या स्थळाला मी स्वतःहून कॉल केला की मला तुमचं स्थळ आवडलेलं आहे आणि त्या स्थळाने मला नकार दिला तर तर मी काय करायचं? माझा इगो दुखावला जाईल, मला वाईट वाटेल किंवा माझ्या घरातले किंवा आजूबाजूच्या व्यक्ती मला हसतील, अशी एक अनामिक भीती आपल्या मनात असते. ही भीती कितपत योग्य आहे याचा वधूवरांनी जरूर विचार करणं आवश्यक आहे. नकार ही एक साधी गोष्ट आहे. म्हणजे आता तुम्हाला जर विचारलं की तू आता काय खाणार, तुला आता काय खायला आवडेल, की तुला एखादं चॉकलेट खायला आवडेल की आईस्क्रीम खायला आवडेल, तर तुम्हाला त्या क्षणी जर आईस्क्रीम खायची इच्छा असेल आणि चॉकलेट तुम्हाला नको असेल तर तुम्ही काय म्हणाल, मला चॉकलेट नको आहे. तर मग काय चॉकलेटनी वाईट वाटून घ्यायचं? सांगण्याचा मतितार्थ हाच की आपल्याला येणारे होकार किंवा नकार या त्या परिस्थितीवर अवलंबून असतात किंवा समोरच्याच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्यावर अवलंबून असतात. चॉकलेट आणि आईस्क्रीम ही उदाहरणं आपण लहान मुलांना देतो. ही उदाहरणं वधूवरांना का द्यायची असा प्रश्नही तुम्हाला पडलेला असेल.
कारण चॉकलेट आणि आईस्क्रीम ही उदाहरणं लहान मुलांना आपण त्या गोष्टीचं महत्त्व पटवून सांगण्यासाठी देत असतो. लग्नातही तसंच आहे. आईस्क्रीम वाईट नाही ना चॉकलेट वाईट नाही ना थंड पाणी वाईट नाही ना कुठलीच गोष्ट ही वाईट नाही. आपले प्रेफरन्सेस काय आहेत यावर त्या गोष्टी आपण निवडत असतो किंवा आता काळाची गरज काय आहे त्यानुसार त्या गोष्टींची निवड आपण करत असतो. लग्नातही तसंच आहे. आपल्या अपेक्षा काय आहेत, आपल्याला नक्की कसा लाईफ पार्टनर हवा आहे, त्याचा स्वभाव कसा असणं आवश्यक आहे, त्याचं दिसणं कसं असलं पाहिजे, त्याचं वागणं कसं असलं पाहिजे, असे काही निकष आपण ठरवलेले असतात आणि त्यानुसार आपण आपला जोडीदार निवडत असतो. तसंच समोरचीही व्यक्ती करत असते. समोरच्या व्यक्तीच्या निकषांमध्ये जर आपण बसत नसू तर कदाचित आपल्याला नकार येऊ शकतो. याचा अर्थ आपलं स्थळ वाईट आहे असं होतो का? तर नाही. कदाचित समोरच्या व्यक्तीला आपण योग्य जोडीदार वाटलेलो नसेल असा याचा अर्थ आपण काढू शकतो. पण मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं channel seven rounds infotainment subscribe केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओवर प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया जर पॉझिटिव्ह असतील तर आम्हाला त्याचं नक्कीच बळ मिळेल. पण तुम्हाला आम्हाला काही सुचवायचं असेल किंवा तुम्हाला एखादी गोष्ट व्हिडिओमधली खटकलेली असेल तेही तुम्ही नक्कीच मांडू शकता. ते निगेटिव्ह प्रतिक्रिया असली तरीही त्याचा आम्ही जरूर आदर करू आणि आमच्यात इम्प्रूव्हमेंट्स घडवून आणू. कारण नकार पचवण्याची शक्ती ही तुमच्याप्रमाणेच मलाही डेव्हलप करायची आहे. त्यामुळे तुमची कुठलीही प्रतिक्रिया असेल ज्याच्यातून आपला चांगला संवाद साधला जाईल अशी चांगली प्रतिक्रिया किंवा तुम्हाला एखादी गोष्ट खटकलेली असेल व्हिडिओमधली तर तशीही प्रतिक्रिया जरूर तुम्ही नोंदवा, ज्याच्यामुळे तुमच्यात आणि आमच्यात एक क्लिअर संवाद घडेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करायला नक्कीच विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. असेच महत्त्वपूर्ण विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. जय हिंद, जय भारत.